आमच्या तर जेवढं काही ज्ञान आहे, आम्हाला जेवढं आहे, त्याच्यात असा कुठलाही ऐतिहासिक पुराव्यामध्ये या कुत्र्याचा कुठेही उल्लेख येत नाही. महात्मा फुल्यांनी जी काही समाधी शोधली, जो पोवाडा लिहिल्यानंतर त्या ह्याच्यामध्ये कुठेही उल्लेख त्याचा आलेला नाही. याचा केवळ उल्लेख जो आहे तो राम गणेश गडकरी यांच्या राजसन्यास या कादंबरीमध्ये सापडतो. कादंबरी हा इतिहास नाही आणि भिड्यांना जर खरंच एवढं प्रेम त्या कुत्र्यावर आलेलं असेल तर आमचं त्यांना आव्हान आहे की आम्ही कुठेही खुल्या ह्याच्यावर त्यांच्याशी चर्चा करायला तयार आहे, त्यांनी तेवढं औदार्य दाखवावं. सध्या मराठा जोडो अभियान महाराष्ट्रभर फिरत आहे. संभाजीराजेंनी जी काही भूमिका घेतलेली आहे त्याचं आम्ही स्वागत करतो. संभाजी ब्रिगेडनी याआधी वाघ्या कुत्राच नाही तर राम गणेश गडकरी ज्यांच्या लिखाणातून या कुत्र्याचा उल्लेख आलेला आहे त्यांचाही पुतळा काढून टाकलेला आहे. त्याच्यामुळे ही आंदोलनं संभाजी ब्रिगेडला काही नवी नाही. संभाजीराजेंनी पुढाकार घेतलेला आहे. सरकार त्यांना कुठल्या प्रकारचा प्रतिसाद देतं किंवा त्यांच्या मागणीला किती गांभीर्याने घेतं हे आम्ही मराठा जोडो अभियान संपेपर्यंत बघू. अन्यथा सरकारला मी आपल्या माध्यमातून इशारा देत आहे की मराठा जोडो अभियान हे 1 मेला याचा समाप्त होणार आहे, तोपर्यंत सरकारने तो काढावा. तो जर तोपर्यंत काढला नाही तर नंतर संभाजी ब्रिगेडच्या वतीने तो पुतळा निश्चितपणे काढला जाईल, एवढं आश्वासन मी आपल्या वतीने सर्व महाराष्ट्राच्या जनतेला, खऱ्या इतिहासाचा आग्रह धरणाऱ्या सर्व समस्त जनतेला देतो.